आणि पूजा खेडकर अखेर दोषी ठरली आहे. UPSC आयोगानं पूजा खेडकर हिला आज दोषी ठरवलंय. पूजाची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे आणि हा निर्णय देताना UPSC आयोगानं पूजावर कडक ताशेरे ओढलेत. पूजावर कोणकोणता ठपका ठेवत तिची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे आणि पुढे काय होणार बघूयात.
पूजा खेडकरांचा गेम ओव्हर झालाय. 34 वर्षांच्या या ट्रेनी ऑफिसरनं सगळ्या यंत्रणेला, व्यवस्थेला गेले कित्येक महिने फसवलं, लुबाडलं आणि झुलवलं. आता मात्र खेडकरांचा खेळ खल्लास झालाय. पूजा खेडकर दोषी ठरली. UPSCनं पूजा खेडकरवर दोषीचा शिक्का मारलाय. पूजाला 30 जुलैपर्यंत म्हणणं मांडण्याची संधी दिली होती, पण दिलेल्या वेळेत स्पष्टीकरण द्यायला ती अपयशी ठरली. त्यामुळे UPSCनं पूजाची उमेदवारीच रद्द केली आहे. तिला पुढची परीक्षा आता देता येणार नाही. UPSCनं पूजा मनोरमा दिलीप खेडकरची उमेदवारी रद्द केली. पूजा खेडकरला भविष्यातल्या सर्व परीक्षा आणि निवडींमधून कायमचं वगळण्यात आलं. पूजा खेडकरला मुदतवाढ देऊनही ती मुदतीत स्पष्टीकरण सादर करू शकली नाही. UPSCनं उपलब्ध नोंदी काळजीपूर्वक तपासल्या. CSC 2022च्या नियमांच्या तरतुदींचं तिनं उल्लंघन केल्याबद्दल ती दोषी आढळली आहे. UPSCनं 2009 ते 2023 या 15 वर्षात 15,000हून अधिक उमेदवारांच्या डेटाचा आढावा घेतला. पूजा खेडकरचं प्रकरण वगळता इतर कोणत्याही उमेदवारानं परवानगीपेक्षा जास्त परीक्षेचा लाभ घेतल्याचं आढळलेलं नाहीये. तिनं स्वतःचं नावच नव्हे तर पालकांचंही नाव बदललंय. भविष्यात अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही याची खात्री UPSCने दिली आहे.
पूजा खेडकरनं फसवणूक करून मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षा दिली होती. त्यासाठी तिने स्वतःचं आणि स्वतःच्या आईवडिलांचं नाव देखील बदललं होतं. यासह पूजा खेडकरनी स्वतःचा फोटो, सह्या, फोन नंबर, ईमेल ID हे देखील बदललं असल्याचं आयोगाचं म्हणणं आहे. आणि यावरूनच आता पूजा खेडकर विरोधात आयोगानं फौजदारी कारवाईची तयारी सुरू केली आहे.
तिकडे पूजानं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलाय. त्यावर उद्या पटियाला हाऊस कोर्ट निकाल देणार आहे.
जहाँ तक प्रोबेशन के रूल्स की बात आती है, वो सर्विस से रिलेटेड है. यहाँ तो इसका कैंडिडेचर ही इनवैलिड था, हमने कोर्ट को बताया, तो वो तो अपीयर ही नहीं हो सकती, तो सर्विस से रिलेटेड एस्पेक्ट अलग चीज़ होती
सर, उन्होंने बोला नाम बदलना सबका अधिकार है, सब लोग नाम बदल ले सकते हैं, ये राइट है।
है. नाम बदलने का अधिकार है, लेकिन नाम अगर क्रिमिनल इंटेंशन से बदला जाए, कुछ गलत बेनिफिट लेने के लिए बदला जाए, तो वो किसी का भी अधिकार नहीं है. इसने अपना अपना नाम नहीं, माँ का भी नाम बताया हमने किसने बदल दिया, और बाप का नाम भी बताया कैसे बदल दिया. और वो बदलने का कारण यही था कि वो इंफॉर्मेशन को ट्विस्ट करके, मिसलीड करके, मिसरिप्रेजेंट करके गलत नाजायज़ तरीके से अटेम्प्ट उसने सिक्योर कर.
पूजा खेडकरच नव्हे तर अख्ख्या खेडकर कुटुंबियांनी व्यवस्थेशी अनेक वेळा पंगा घेतला, दहशत माजवली. त्याचा पंचनामा आम्ही वेळोवेळी तुमच्या समोर दाखवला. दिल्लीहून रामराजे शिंदेसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.
प्रशिक्षणार्थी असताना सुद्धा पूजा खेडकरनं आपल्या खाजगी गाडीवरती अंबर दिवा लावला, स्वतःसाठी शिपाई मागितले, वेगळं दालन मागितलं. ही गोष्ट पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आवडली नाही. सुहास दिवसेंनी 27 पाणी पत्र महाराष्ट्र सरकारला लिहिलं. ते गुपित पत्र NDTV मराठीनं पहिल्यांदा देशाला दाखवलं. ती आमची पहिली breaking news. त्यानंतर आम्ही पूजा खेडकर आणि तिच्या कुटुंबियांचे अनेक कारनामे उघड केले. पूजा खेडकर कुटुंबियाने घेतलेली जमीन, त्यामुळं बाधित झालेले शेतकरी, तेही आम्ही दाखवले. आम्ही पूजा खेडकरला वाशिममध्ये गाठलं. आम्ही अनेक आजी माजी सनदी अधिकाऱ्यांशी बोललो. आम्ही विद्यार्थ्यांशी संवाद साधला. आमचा प्रयत्न एवढाच होता की या प्रकरणामुळं UPSCवरती विश्वास मुलांचा कमी होऊ नये. अशी लाखो मुलं जी मान मोडून अभ्यास करतायत त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ नये. व्यवस्था बदलली पाहिजे. हमारा मकसद सिर्फ हंगामा खड़ा करना नहीं है, कोशिश ये है कि सूरत भी बदलनी चाहिए. दिल्लीवरून रामराजे शिंदेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.